नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sudhir Ghoderao. मी आपणास अमरवेलाविषयी माहिती सांगू इच्छितो. ज्या शेतकऱ्याच्या पिकामध्ये, पीक कुठलं पण असो, ज्या पिकामध्ये अमरवेलाने प्रादुर्भाव केलेला आहे, असा पीक ज्यामध्ये तूर पीक असो, सोयाबीन असो, कपाशी असो, कांदा पीक असो, निंबू, संत्रा, जे काही पीक आहे त्या पिकावर अमरवेल आलेला आहे, अशा शेतकऱ्यांनी माझ्याशी संपर्क साधून आपले पीक अमरवेलापासून 5 ते 7 दिवसामध्ये पूर्णपणे मुक्त करू शकतो, हे मी आपणास दाव्याने सांगू इच्छितो. त्यासाठी माझा संपर्क क्रमांक आहे 9423456676 आणि दुसरा क्रमांक आहे 9518569614. या क्रमांकाशी आपण संपर्क साधून आपले पीक अमरवेल या परजीवी वनस्पतीपासून आपण वाचवू शकता. धन्यवाद.